कुंडलिका नदीत पोहण्यासाठी गेलेल्या पर्यटकाचा बुडून मृत्यू. mangaon तालुक्यातील भिरा कॉलनी परिसरात कुंडलिका नदीपात्रात पोहायला गेलेल्या दोन मित्रांपैकी एकाचा बुडून मृत्यू झाला आहे. संकेत परळकर, वयवर्ष 21, मूळ राहणार नांदेड असे मृत तरुणाचे नाव आहे. काल शनिवारी भिरा कॉलनी परिसरात संकेत आपल्या मित्रासोबत पुणे येथून मोटरसायकलने mangaon येथे पर्यटनासाठी आला होता. mangaon तालुक्यातील भिरा येथे कुंडलिका नदीपात्रात पोहण्याचा आनंद घेत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्याच्या प्रवाहाबरोबर दोघेही वाहून गेले. त्यातील एकाला आपला जीव वाचवण्यात यश आले, मात्र संकेत वाहून गेला. आपत्ती व्यवस्थापन समितीचे सदस्य प्रकाश शेलार मामा यांना ही घटना कळताच त्यांच्या टीमने शोधाशोध मोहीम राबवत वाहून गेलेला मृतदेह शोधून काढला. या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करून mangaon पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत.